एकोणीसशे एकोणपन्नासचा जुलै महिना. औरंगाबाद जिल्ह्यातील वडजी या छोट्याशा गावात एक मुलगा जन्मतो. कुणालाच ठाऊक नसतं की हा मुलगा पुढे जाऊन मराठी साहित्यात एक मोठं नवं पर्व निर्माण करणार आहे. ही गोष्ट आहे मराठी साहित्याच्या मातीचा सुगंध जपणाऱ्या एका निर्मितीशील, जिद्दी आणि अविस्मरणीय लेखकाची. नमस्कार, मी वर्षा वासुदेव, the bookbinमध्ये तुमचं मनापासून स्वागत. गुरुगाथाच्या या तिसऱ्या भागात आपण जाणून घेणार आहोत बाबा भांड यांच्याबद्दल. सहावीत असताना त्यांनी पहिली डायरी लिहिली होती. गंमत म्हणजे हीच डायरी पुढे अनेक वर्षांनी म्हणजेच दोन हजार एक साली पुस्तक रूपात प्रकाशित झाली. किती जपलेलं लिखाण आणि किती शांतपणे पेटलेली लेखाग्नी. विद्यार्थी असताना स्काउटसोबत त्यांना युरोप फिरायला मिळालं. या प्रवासाने त्यांचं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. युरोपवरून परतल्यावर त्यांनी लिहिलेली कादंबरी म्हणजेच लागे बांधे. पुढे एकोणीसशे पंच्याहत्तर साली पत्नी आशाताईंसोबत त्यांनी सुरू केलं धारा आणि मग नंतर साकेत प्रकाशन, जिथे आजवर सतराशेहून अधिक पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. तर स्वतःची तब्बल पंच्याऐंशीहून अधिक पुस्तकांची त्यांनी निर्मिती केली आहे. कादंबऱ्या, अनुवाद, प्रवासवर्णनं, बालसाहित्य, एकांकिका, आरोग्य, सगळंच. पण त्यांचं नाव खऱ्या अर्थाने अजरामर केलं ते एका कादंबरीने, जी होती दशक्रिया, जिच्या डझनावरी आवृत्त्या निघाल्या, जिला अनेक पुरस्कार मिळाले आणि जी आजही मराठी साहित्यातील अनेक महत्त्वाच्या कादंबऱ्यांपैकी एक मानली जाते. त्यांच्या साहित्याचा प्रवास हा फक्त महाराष्ट्रापुरता सीमित राहिला नाही, तर हिंदी, इंग्रजी, कन्नड, गुजराती अशा अनेक भाषात झाला. तर अभ्यासक्रमात त्यांची पुस्तकं शिकवली जाऊ लागली. पण बाबा भांड फक्त लेखक नव्हते, तर ते गावकऱ्यांचा आधारसुद्धा होते. त्यांनी जन्मगावी पाणलोट विकासाचे काम केले, तर छत्रपती शाहू वाचनालयाची स्थापना केली. अपंग, मुकबधीर विद्यार्थ्यांसाठी निवासी शाळा उभी केली. वृद्धाश्रम, योग साधना संस्था, बाल साहित्य संमेलने, जिथे जिथे वाट मिळाली तिथे तिथे त्यांनी प्रकाश टाकला. ही गोष्ट होती एका शांत, नम्र पण धगधगत्या लेखकाची, ज्याने आयुष्यभर फक्त पुस्तकच नाही तर अनेक जीवनांचे भविष्य प्रकाशित केले. तुम्ही बाबा भांड यांची कुठली कादंबरी वाचली आहे का? किंवा त्यांची कुठली कादंबरी वाचण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. एक गंमत म्हणजे बाबा भांड यांची तंट्या ही कादंबरी जी साधारण पाचशे रुपयांना आहे, ती मला ॲमेझॉनच्या एका सेलमध्ये चक्क अडुसष्ट रुपयांमध्ये मिळाली आहे. तुम्हाला जर ही कादंबरी खरेदी करायची असेल तर मला कॉमेंटमध्ये लिंक असं सांगा आणि मी तुम्हाला लिंक पाठवेन. पुन्हा भेटूया, वाचत राहा.